हॅलो एव्हरीवन, आम्ही आज चाललेलो आहोत मुंब्रा देवीला. आमचा अचानक प्लॅन झाला. आम्ही आता घरातून निघालोच आहोत. रिक्षात बसलो आहोत आम्ही. आता ठाणा स्टेशनला जायला निघालो आहोत. स्टेशनला पोहोचलो आहोत आम्ही. दीदी तिकीट काढायला गेली आहे म्हणून तिची वाट बघतोय. दीदी कधी तिकीट काढून घेऊन येईल. पोरं खूप एक्सायटेड होती मुंब्रा देवीला जायला, ते फर्स्ट टाइम चाललेले. ट्रेन आली आहे, ट्रेनमध्ये बसलो आम्ही आणि आरोही आणि मी एका साईडला होतो आणि ते एका साईडला होते. बघू शकता. आरोहीचा जीव वरखाली होत होता, कारण का ते लोक तिथे बसलेले. तिला वाटलं ते लोक मस्ती करतायत आणि हे लोक इथे बसलेत, बघू शकताय. आणि आम्ही त्यांना दाखवत होतो मुंब्रादेवी ट्रेनमधून, त्यांना सांगत होतो की आपल्याला इथेच जायचं. ते लोक बघून खूप त्यांना आनंद वाटत होता बघून. आम्ही पोहोचलो आहोत आता मुंब्र्याला आणि आता आम्ही एंट्री करत आहोत मंदिरात वर चढायला. आणि ऊन पण खूपच होतं, टेन्शन आलेलं कसं चढायचं एवढं पोरांना घेऊन, तर तो ऊन खूप होतं. आणि
आई आयलोय आई आयलोय दे दर्शन ग माझे बाय आयलोय आई आयलोय दे दर्शन ग माझे बाय आयलोय आई आयलोय.
आम्ही चढायला सुरुवात केली आहे आता. आणि आरोही तर पहिल्या दोन पायऱ्या चढूनच दमायला लागली आहे. आता आम्ही पाच पायऱ्यांच्या मंदिरात पोहोचलो आणि आता आम्ही दर्शन घ्यायला आतमध्ये चाललो आहोत. आमचं पाच पायऱ्यांचं दर्शन झालं आहे, तर तिथे आम्ही आराम करतोय थोडा वेळ आणि विचार पण करत होतो की अजून आपल्याला खूप चालायचं आणि ऊन पण खूपच होतं जास्त. आणि इथे आरोही टाइमपास करते आणि आता काव्याला दम लागला आहे, बघू शकता दमली पोरगी. आम्ही थांबलो इथे कारण का पोरांना दम लागला होता म्हणून थांबलो थोडा वेळ. अजून एवढं चालायचं होतं आम्हाला. परत थांबलोय कारण का परत पोरांना दम लागला होता. आम्ही थांबत थांबतच गेलो, अजून एवढं चालायचं होतं. आणि हा इकडचा व्ह्यू एकदम भारी होता. आरोही बघा किती हळूहळू चालते, कारण तिला दमच लागत होता, चालतच नव्हती ती. आणि फायनली आम्ही मंदिरात पोहोचलो आहोत आता, बघू शकता.
चारी मिरी बाया चालल्या तिरी मिरी, चाल म्हणते चाल म्हणते बायांची माय गो.
हा मुंब्रा देवीचा भाऊ गवळी दादा, आम्ही इथे पण दर्शन घेतलं सर्वांनी. आणि हा वरून दिसणारा व्ह्यू एकदम भारी वाटत होता बघायला, ते एकदम ग्रीन ग्रीन दिसत होतं ना. आणि इथे पोरं बघत होती बाहेरचा व्ह्यू, त्यांना बघायला छान वाटत होतं एकदम. आणि आता आम्ही उतरायला सुरुवात केली आहे परत. इथे पाच पायऱ्यांच्या इथे गँग जेवायला बसली आहे.
आणि आम्ही परत उतरायला सुरुवात केली आहे. इथे आमचे हे लोक वाट बघत इथे सावलीत उभे होते. तिघ जण बघ कसे उभे आहेत. आणि प्रांजल बोलते, ये दीदी खाली उतर. आणि दीदीचं तर वेगळंच काहीतरी चाललेलं, शायनिंग गॉगल घालून. आणि आता आम्ही फायनली खाली उतरलो आहोत. ट्रेनची वाट बघत आहोत. ट्रेन पण लेट होती, कारण का ट्रेनचीच वाट बघत होतो. फायनली ट्रेनमध्ये चढलो आहोत आम्ही. आम्हाला उतरायचं होतं आणि पोरं पण खूप दमलेली. एवढी दमलेत तरी यांची मस्ती काही संपत नाही. इथे परत यांची मस्ती सुरू झाली आहे. रिक्षात बसलोय आम्ही. दमली पोरं सगळी, झोप आली सगळ्यांना. प्रांजल पायऱ्या चढून एवढी दमली का ती झोपूनच गेली. आम्ही आता बिल्डिंगमध्ये पोहोचलो आहोत. लिफ्टची वाट बघतोय. आज एवढी पोरं दमली का लिफ्टने आलोय आज आम्ही. आणि आम्ही घरी पोहोचलो आहोत आता. ते पास्ता खायला बसले आहेत. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.